हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या पंचवीस जून वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. अंगारकी संकष्टी चतुर्थी ही वर्षातली सर्वात मोठी चतुर्थी मानली जाते. जर आपण या दिवशी व्रत केलं तर आपल्याला वर्षातील एकूण एकवीस संकष्टी चतुर्थीचं व्रताचं फळ हे मिळत असतं. या दिवशी व्रत केल्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतात आणि यासोबतच या दिवशी आपण काही प्रभावी प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या तर त्याचं सुद्धा आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आपण आपल्या घरामध्ये आणलं तर सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, संपत्ती, पैसा वाढेल आणि फक्त चोवीस तासामध्ये आपल्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अंगारकी संकष्टी चतुर्थी या दिवशी पृथ्वी तलावरती गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेत असतं आणि अशा वेळी आपण अगदी भक्तिभावाने आणि मनोभावे व्रत करून जर काही उपाय केले तर त्या उपायांचा आणि त्या सेवेचं आपल्याला शीघ्र फळ हे मिळत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय इच्छापूर्तीसाठी आहे आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. लक्ष्मी प्राप्तीबद्दल तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दलची इच्छा असेल, नोकरी प्राप्तीबद्दलची इच्छा असेल किंवा आजारपण दूर करण्याबद्दलची असेल किंवा आपल्या मुलांची प्रगती होण्याबद्दलची असेल, पतीची प्रगती होण्याबद्दलची असेल किंवा कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा तुमचा एखादा व्यवसाय, बिझनेस असेल तर तो चांगला चालावा असं तुम्हाला मनामध्ये वाटत असेल तर तुमच्या मनातील जी काही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुमच्या घरामध्ये केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते आणि घरातील नकारात्मकता जी आहे तर ती सुद्धा दूर होत असते. हा उपाय करण्याच्या आधी तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचारे पूजा करायची आहे आणि त्यानंतर बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे.
आपल्या हिंदू धर्मामध्ये काही पवित्र झाडं आहेत ज्यामध्ये साक्षात देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं आणि म्हणूनच विशिष्ट तिथी असतात, तर या तिथींवरती आपण झाडांची पूजा करत असतो. तर पहा, वडाचं झाड, या वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा विष्णू महेश हे वास करत असतात आणि पिंपळ वृक्षामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मीसह अनेक दैवतांचा वास असतो. तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते आणि अगदी त्याच प्रकारे गणपती बाप्पांना प्रिय असणारं झाड म्हणजे जास्वंदाचं झाड. तर बाप्पांना फक्त जास्वंदाचं फुलच नाही तर झाडाचं या पान सुद्धा प्रिय आहे आणि त्यामुळे चतुर्थी असली किंवा इतर दिवशी सुद्धा आपण बाप्पांना जास्वंदाचं फूल हे अर्पण करत असतो. आणि म्हणूनच आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी सकाळी आपल्या घरामध्ये जास्वंदाच्या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणत असताना जास्वंदीच्या घरा झाडाचं जे लाल रंगाचं फूल आहे तर या फुलासोबत जे झाडाचं पान आहे तर ते सुद्धा तुम्हाला सोबत आणायचं आहे. आता पान आणताना तुम्हाला चांगलं पाहून आणायचं आहे, फाटलेलं किंवा किडलेलं पान आणायचं नाहीये, चांगलं पान पाहून तुम्हाला घरी आणायचं आहे. आता हे पान तुम्हाला आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्या कुंकूमध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध बनवायचा आहे आणि एक काडी तुम्हाला घ्यायची आहे आणि या काडीच्या मदतीने तुम्हाला तो या जास्वंदाच्या पानावरती तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. आता नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल, मुलांची पतीची प्रगती इच्छा असेल तर ती अगदी थोडक्यामध्ये म्हणजे अगदी एका शब्दात तुम्हाला लिहायची आहे. आणि लिहिल्यानंतर काय करायचं आहे, एकवीस दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. बाप्पांना दुर्वा या अतिशय प्रिय आहेत, अमृत समान या दुर्वा मानल्या जातात, म्हणून बाप्पांना दुर्वा म्हणून बाप्पांनी या दुर्वा ग्रहण केल्या होत्या. तर या दुर्वांशिवाय बाप्पांची पूजा ही कधीच पूर्ण होत नाही. आपल्याला एकवीस दुर्वांची जोडी सुद्धा घ्यायची आहे. आता हे जे जास्वंदाचं पान आपण ज्यावरती आपली इच्छा लिहिलेली आहे तर त्याचं तुम्हाला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे किंवा प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये मूठभर तांदूळ ठेवायचा आहे. तांदळावरती तुम्ही इच्छा लिहिलेलं हे पान ठेवायचं आहे, सोबतच दुर्वा बाप्पांच्या मस्तकावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि यानंतर हे जे पान आहे तर ते तुम्हाला बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे. त्यानंतर बाप्पांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे आणि बाप्पांकडे तुमची इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. उपाय करून झाल्यानंतर तीन वेळेला गणपती अथर्व शिष्याचं पठण करायचं आहे आणि सगळ्यात शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला बाप्पांचा जो कोणता प्रभावी मंत्र येतो तर त्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अगदी सोपा मंत्र म्हणजे ओम गणगणपते नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप हा करू शकता. आता ही सेवा करून झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला मनोभावे बाप्पांना इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे आणि संपूर्ण दिवसभर हे पान तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे. हा उपाय करत असताना तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच उपाय करायला सुरुवात करायची आहे. संपूर्ण दिवस हे पान तिथेच ठेवल्यानंतर संध्याकाळी पाच वाजल्यानंतर हे पान तुम्हाला उचलायचं आहे आणि या पानावरती ज्या दुर्वा आपण अर्पण केलेल्या आहे तर त्या दुर्वा तुम्हाला ठेवायचे आहेत आणि या तांदळावरती जे आपण पान ठेवलेलं होतं तर त्यातल्या अकरा अखंड अक्षदा या पानावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. एक धागा तुम्हाला घ्यायचा आहे आणि हे पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि या दुर्वा सुद्धा तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर हे तुम्हाला एकत्रित बांधायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला सर्व हे बाप्पांच्या मंदिरामध्ये तुम्ही जर दर्शनासाठी जात असाल तेव्हा तुम्हाला तुमच्या सोबत जाताना हे पान सोबत घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हे पान तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. पुन्हा एकदा तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करून तुम्हाला घरी परत यायचं आहे. तर तुम्ही हा उपाय केल्यानंतर नक्कीच तुमच्या मनातील इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल आणि तुमच्या मनामध्ये कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती सुद्धा या उपायाने बाप्पांच्या आशीर्वादाने नक्कीच पूर्ण होईल. आता त्याचबरोबर आता तुम्ही ज्या मंदिरामध्ये गेलेला आहात तर तिथे मंदिरात बाप्पांच्या चरणी जर कोणी अक्षदा वगैरे अर्पण केलेले असतील किंवा गहू अर्पण केलेले असतील तर त्यातले गहू किंवा अक्षदा तुम्हाला घरी आणायचे आहेत आणि घरी आणल्यानंतर तुम्हाला एखाद्या पेपरमध्ये बांधून ठेवायचे आहेत. आता जेव्हा तुम्ही कुठल्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल किंवा इंटरव्ह्यूसाठी बाहेर गेला असाल तर तुम्हाला ही जी कागदाची पुडी आहे तर ती तुमच्या सोबत ठेवायची आहे. तुमच्या घरातील मुलं परीक्षेला जात असतील, काही मोठ्या एक्झाम्सना जात असतील तर मुलांच्या सोबत सुद्धा तुम्ही ही पुडी देऊ शकता किंवा तुमच्या घरातला एखादा व्यक्ती महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असेल, प्रवासाला जात असेल तर अशा वेळेला त्या व्यक्तीसोबत तुम्हाला ही पुडी ठेवायची आहे, जेणेकरून जी व्यक्ती ज्या कामासाठी गेलेली आहे तर ते काम व्यवस्थितपणे पार पडेल आणि सोबतच ती व्यक्ती सुद्धा अगदी सुखरूपपणे घरी परत येईल. आल्यानंतर ही पुडी तुम्हाला परत एकदा तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या समोर ठेवून द्यायची आहे आणि पुन्हा काही महत्त्वाच्या कामासाठी जर तुम्ही जाणार असाल तर तेव्हा तुम्हाला ही पुडी पुन्हा सोबत द्यायची आहे. तर हा उपाय सुद्धा तुम्ही करून बघा, अतिशय प्रभावी असा उपाय आहे. अनेक जणांना याचे फायदे झालेले आहेत आणि अनुभव सुद्धा आलेले आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.